हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, माहेरची सुट्टी संपलेली आहे आणि मी चाललेली आहे आपल्या घरी, म्हणजे माझ्या गावाला. तर मी आणि अनुष्का दोघी चाललेलो आहे आणि सकाळचं जवळजवळ हे 9चं टायमिंग आहे. म्हणजे मी घरातनं 8:15 वाजताच निघले, कारण परत इतकं भयानक ऊन लागतं इतकं की आणि बस पण मग नंतर मिळत नाही. त्याच्यापेक्षा सकाळी घरातनं लवकर आवरून निघालं की फटाफट अशा बस पण मिळतात आणि पोहोचते पण. तर मी सकाळी घरातनं म्हणजे माहेरून 8:15ला निघलेले आणि करेक्ट 10:15ला माझ्या घरात उभी होते. म्हणजे 2 तासात मी आलेले. त्यामुळे बघा मला पटापट अशा ना हे मिळालेल्या बस मिळालेली आणि अनुष्का पण आहे आणि निवांत आणि गर्दी पण नव्हती, त्याच्यामुळे बरं वाटलं. तर प्रवास एक उन्हाळ्यामुळं असं नको होतं, त्याचंही काय नाही. तर घड्याळात मागं बघू शकताय तुम्ही, आता 10:30 बरोबर वाजलेले आहेत आणि एवढ्या सकाळी सकाळी आली. तर किती ना हे असतं आपल्या बायकांचं, असंच असतं, माहेरी जायला पण दम नसतो आणि सासरी यायला पण दम नसतो. माझं तर तसंच होतं, जायला पण दम नसतो आणि यायला पण दम नसतो. तर मी रविवारी सकाळी गेलेले आणि गुरुवार, आज गुरुवार, गुरुवारी सकाळी आले पण घरी. तर ताईनो आले मी घरी, घड्याळात बघा 10:30. पापड मोडली एक तर दाखवते मी तुम्हाला. तर आईनं मला नाचणीचे पापड दिलेले आहेत आणि ते बसमधनं कसे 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 आले आणि आता माझ्या पायापाशी जरा आले. तर घर बघा आहे तसंच आहे, काय जसं ठेवून थोडाफार पसारा. तर ह्यात पापड दरवाजे उघडते, इतकं गरम होतं, इतकं भयानक गरम होतंय ना खरंच. म्हणून तर मी सकाळी लवकर निघले, बरोबर 8:30ला घरातनं निघली, 8:30, 9:30, 10:30, 2 तासात घरात पोचले मी. ते पण बसनं, बस सगळीकडं थांबत थांबत येते. पहिली सगळी दार उघडून घेते, लय गरम होते. आता देवपूजा हे सगळं केलं पाहिजे. पहिल्यांदा ते पापड जे आहेत ना ते पाटीत काढून सुकत घालते, उन्हात ठेवते वर, म्हणजे काय आता चुरा झालाय काय. आणि आईनं मला जेवण पण दिले. तर इथं ठीक आहे सगळं, काही खराब नाही काय केलेलं मिस्टरांनी. किचन वगैरे जरासा पुसून झाडून घेतला पाहिजे बस, बाकी घरात काय पसारा नाही. पण आज गुरुवार आहे, पारूस वगैरे काढून स्वच्छ फरशा पुसून, पारूस काढला असेल पण झाडून फरशा पुसून मला देवपूजा आता केली नसणारच आहे, त्याने देवपूजा करायची मला. तर गावाला सुट्टीला काय असं जास्त दिवस राहायचा प्लॅन नव्हता, त्यामुळे इतकं काय भरमसाठ कपडे नेलेच नव्हते. तर ह्या पर्समधनंच आमच्या दोघींचे कपडे आले. तर आदिती मात्र तिथं राहिलेली आहे आणि पुढं त्याची मज्जा तुम्हाला समजेलच बघा.
तर मी
हे पापड जे आहेत ते वाळत घालतच होते, पण सगळ्यात महत्त्वाचं सगळं घर स्वच्छ ठेवले मिस्टरांनी, पण झाडांना एक थेंबही पाणी घातलं नाही.
अजिबात कुणी सुद्धा पाणी घातलेलं नाही झाडांना. तर आता मी झाडांना पाणी घालते. डोक्याला माझं गुलाबाचं झाड मोठंच्या मोठं लय सुकलंय, म्हणून मी पहिल्यांदा आता पाणी घालून घेते झाडांना. तर बिचारी माझी झाडं आणि जी काही अशी जाड मोठी झाडं असतात ना त्यांना इतकं काही गरज नसते, पण गुलाब, तुळस या सगळे झाडं अशी सुकलेली, तरी मी पाणी घातलं की तुळस एक तासाभरानं लगेच अशी म्हणजे व्यवस्थित झाली. पण गुलाब बघा, गुलाबाचं कडं बघून मला इतकं वाईट वाटतं, कारण तो सगळा आता फुटत होता छान व्यवस्थित. आणि मोगऱ्याचं झाडसुद्धा इथं आहे, तर ते पण वाचलंय. मोगऱ्याच्या झाडाला एक काही झालं नाही, पण ना गुलाबाचं झाड खराब, मला नाही वाटत ते जगेल आता. तरी मी सगळीकडं भरपूर असं पाणी घातलं. मला अर्धा पाऊण तास गेला सगळ्या झाडांना पाणी घालायला, तिथंच माझा खूप वेळ गेला. एकतर सकाळी लवकर उठलेले, माहेरातून यायचं असलं तरी. आणि मला खरं सांगू का, जिथं इथं सासरी माझ्या घरात जेवढी अशी गाढ झोप लागते ना, तसं मला कुठंच माहेरीसुद्धा अशी गाढ झोप लागत नाही, अजिबात नाही लागत, खरंच सांगते. त्याच्यामुळे मला झोपेचा खूप प्रॉब्लेम होतो. दुसरी जागा बदलली की मला झोप येत नाही. तर आता जे काही पापड आईनं दिलेले, तर हे नाचणीचे पापड दिलेत 1 किलो, म्हणजे बनवले नाहीत तिनं, पण विकत आणून, पण घरी असं बनवतात ना काही लेडीज, त्यांच्याकडून घेऊन आलेली, तर छान पापड आहेत. तर तेच पापड बघा आता म्हटलं एक मी उन्हात ठेवते, त्यांनी आता किती ऊन दिलंय काय मला माहीत नाही. आणि चुरा तर नाही झाला, मला वाटलं आता चुरा झाला पण नाही झाला. मग हे सगळे जे पापड आहेत ना ते आता उन्हात ठेवते आणि बाकीची कामं करून घेते. तर कपडे वगैरे सगळे म्हणजे आमचे आजचे जे सकाळचे कपडे होते ना ते मी तसेच घेऊन आले, कारण तिथं कधी धुवायचे ते ओले कपडे कसे घेऊन यायचे एवढ्या सकाळचे, म्हणून पिशवीत घालून पारूचे कपडे आणले आणि ते मशीनला सगळे आता लावून दिले. आणि भराभर म्हटलं घर आवरून घ्यावं, आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं फरशा वगैरे पुसून देवपूजा वगैरे राहिलेली. का मी गावाला गेली तर कुणी देवपूजा वगैरे करत नाही अजिबात. दिवा लावतात नुसती, पण देवपूजा करतात का नाही ते पण मला जास्ती येत नाही. सांगितलं की आमच्यात असं असतं की सांगायचं मग करणार.
चला तर कपडे बिपडे लावून झाली ताईंनो. आणि हो, व्हिडिओमध्ये मी सांगितलं का नाही माझ्या लक्षात नाही, आदिती तुम्हाला दिसणार नाही, तर आदिती आजोळी थांबलेली आहे. आणि पहिल्यांदाच आदितीला म्हणजे अनुष्काला तर दोघींनाही मी अजून पहिल्या मला सोडून असं कुठंच ठेवलं नव्हतं, कधीच नाही, एक रात्र नव्हे एक दिवस सुद्धा असा कधी ठेवला नव्हता की माझ्यापासून लांब किंवा मी दुसऱ्या गावाला. पण ह्यावेळेस पहिल्यांदा मी आदितीला आईजवळ सोडलेलं आहे. राहती चांगली व्यवस्थित, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय, तरी मी आईला सांगितले 2-3 दिवसांनी जर तिनं दमवलं गेलं तर फोन कर, मी लगेच तिला न्यायला येते, नाही तर तिला सोडायला लाव बाबांबरोबर, तिच्या आजोबांबरोबर, तर सोडतो म्हटले. पण आधी ती दिसणार नाही व्हिडिओमध्ये, कारण ती आणि अनुष्का इतकी इतकी रडली, इतकी तिला ही झालं, येता येत नव्हती की मला पण राहायचंय, मला पण राहायचं. पण अनुष्का खूप जास्त दमवती, तिला घरात असं कोंडून राहायची सवय नाही, तिला आल्या आल्या असं फिरायला. आता आली, कपडे चेंज केले आणि लगेच पळाली खाली खेळायला. तिला घरात असं बांधून आवडतच नाही अनुष्काला. आणि तिथं मग अख्खं ते गाव फिरून येईल तर आमच्याला नंतर कळेल आणि सगळ्यांची ओळख काढेल. अनुष्का जास्त म्हणजे तिच्यावर विश्वास ठेवण्याच्या ह्याची नाही. हा, काय झालं,
टाकून
काय पाहिजे,
टाकलं की
काय टाकलं, काय टाकायचं होतं?
आत्ताच.
वरून ठेवून आली,
टाकलं.
पाटीच ठेवली ना. हा, मग टाकलं टाकलं काय म्हणते, पाटी ठेवली म्हणते, टाकलं म्हणजे काय, तुला काय पसरायला लावलेलं का? तर अनुष्का आहे, आदिती आहे तिच्या आजोळी. तेजसला एक पुढच्या 4-8 दिवसात आणायचं आहे. आता त्याचा फोन येईल तेव्हा त्याचं आणायचं कसं होतंय बघूया. कलिंगड कापूया, थांब आता, मला पण गरम झाले. 10:30 10:45 वाजलेत, पण इतकी गरमी आहे ना.
आईस्क्रीम केलं या कोणीतर म्हणून वास येते मम्मी.
आईस्क्रीम आहे, पप्पाने केलं असेल आईस्क्रीम.
हो वास.
दूध होतं ना शिल्लक. अरे आज दूध नाही आईस्क्रीम केलेलं.
वास येत खाल्लं घेते का?
काय थांब एक मिनिट, काय ठेवलं तुम्ही?
काय?
बर्फन बिरपन इतकं का नाही, ते बर्फाचा इतका नाद आहे ना, एवढा बर्फ करून ठेवलाय. तर अनुष्काला त्यावेळेस काय ओझं बिझं नव्हतं, तर आम्ही चटकन आलो. आणि नको खाऊस तेव्हाची, नको खाऊस, फेकून दे, फेकू.
ही बघा कच्ची जांभळ. का?
अगं ती खराब झालेत ग, कच्ची आहेत मूर्ख. काय ना अनुष्का आता मला दमवणार एकटीला, कारण ती खेळायला कोण आहे. तर अनुष्काला दिलेला खाऊ होता आईनं, हे वेपर्स आणि छोटी भाकरवडी ती ठेवून देते, आणि ते पापड दिलेले, आणि ही चिंच
भाकरवडी ठेवून टाकायची.
नाही ठेवत ग. आत्ता कुठं, आता कलिंगड खाव्या जरा गरम गरगरायला लागले ते एसटीतनं. बस मग एसटीनंच यावं लागतं, एवढ्या जवळ आहे तर कोण सोडणार आणणार, त्याच्यापेक्षा एसटीनं येतं चटकन, म्हणून आम्ही एसटीनंच येतो आणि जातो. मी तर माहेरी जाताना एसटीनंच जाते आणि एसटीनंच येते, कारण पोरं असतात, गेलं ना आलं, जास्त लांब नाही, पण तेच आधी 6 महिन्याने एकदा जातो. तर ही भरपूर सारी चिंच आहे. चिंच म्हणजे मीच बाजारात गेलेली, माहेरी गेली तेव्हा तिथं मला एक ठिकाणी दिसली, म्हणून मी ती घेऊन आली, कारण मला सारखी भरपूर चिंच लागते. झालं. आणि आईनं मला डबा दिलेला आहे, तर आईच्या तर मी येणार म्हणून सकाळी लवकर उठून आईनं डाळ म्हणजे रात्रीच तुरीची डाळ भिजत घातलेली आणि त्याचा सुक्का डाळ कांदा आणि मोठ्या अशा चपात्या. तरी पण मी ओरडून ओरडून 4च द्यायला लावल्या की नको बाई, मी अनुष्का पण इतकं खात नाही, मिस्टरांचा उपवास, ते काय संध्याकाळी जेवायला येणार, ते संपणार नाही दिवसभरात. आणि डाळ पण खूप छान बनवलेली होती, काहीच त्यात घातलं नव्हतं, पण एक त्याची टेस्ट चव वेगळी होती. आणि चपात्या बघा एवढ्या मोठ्या मोठ्या चपात्या असतात पहिल्या बायकांच्या, तर आमच्या आईच्या पण तशाच एवढ्या मोठ्या मोठ्या चपात्या होत्या. तर ते बाजूला ठेवलं आणि म्हटलं थोडंसं थंड कलिंगड खावं, कारण ना काम करायला मग एनर्जी येईल. पण खरं सांगू, जे तुम्हाला आज काम दाखवलं ना, तर मी असं ठरवलेलं की सकाळीच ही कामं 12-1 वाजेपर्यंत उरकून घ्यावी, पण नंतर ना मी कलिंगड खाल्लं, नंतर चपाती भाजी पण खाल्ली, मग काय मला काम करायचं सुचलंच नाही. तर बघू शकता ही आज आयतं असं मिळालेलं आणि त्याला टेस्ट तर इतकी वेगळी लागत होती. खरं सांगते मी सकाळी पण त्यातली चपाती संपवली आणि सगळं जेवढी डाळ दिलेली ती खाल्ली. नंतर माझं जेवण वगैरे झालं तोपर्यंत बघा अनुष्का इकडं झोपली सुद्धा सकाळीच, कारण ती लवकर उठलेली म्हणून. मग म्हटलं चला आता आपण पण भराभर कामं करून घेऊया. तर का दिसत असेल तुम्हाला घड्याळात 2 सव्वा 2 वाजलेल्या. तर मी पण नंतर अनुष्काजवळ जाऊन झोपले आणि म्हटलं जाऊ दिला आता तिकडं काम दुपारनंतर करूया. मग एक झोप झाली, परत उठले, हातपाय तोंड धुतलं आणि आता सगळी कामं करायला घेतली. आणि आता जरा म्हणजे असं रिलॅक्स झालं शरीर पण, हवा येत होती वगैरे, त्याच्यामुळे बरं वाटत होतं. मग आता काय म्हटलं काम भरभर आवरून घ्यावी. बऱ्याच गोष्टी आता इथलं सोफ्याचे कवर वगैरे म्हटलं धुवून टाकावं, म्हणजे
क्लीन होईन. वरच्या जळमाट वगैरे काढायची होती, पण म्हटलं नको एका दिवशी सगळं नको काढायला, तर आपण आपलं नंतर उद्या काढू म्हणून इकडचं वरवरचं जेवढं होतं तेवढं केलं. बेडशीट हे उशींची कवर सगळं धुवायला टाकलं. तर असं असतं माहेरची माझी ह्या वर्षी पहिल्यांदाच अशी लवकर सुट्टी झालेली आहे. तेजसला पण पुढच्या गुरुवारी घेऊन यायचं आहे, म्हणजे 1 मेला त्याला घेऊन यायचं आहे मला. तर मग मी आले आणि आधी ती राहिलेली आहे. तर पुढं व्हिडिओ स्किप न करता बघा, गंमत तुम्हाला सांगितलेली आहे अनुष्काची काय झाली आणि तिची पण काय झाली. तर जी काही बॅग नेली होती त्यात धुतलेले कपडे होते ना, ते सगळे काढून साईडला ठेवले आणि ते ठेवून दिले कपाटात. बॅग पण म्हणलं पर्स ही धुवून टाकावी. मला सवयच आहे, कोणतीही गोष्ट जरा जरी वापरलेली असली ना तर ती धुतल्याशिवाय कपाटात जात नाही, ती धुवून स्वच्छ सुकूनच कपाटात जाते. तोपर्यंत सगळे बेडशीट वगैरे काढून घेतले. तर बऱ्याच ताई अजून सुट्टीला जाणार असतील, कारण आता लगेच एवढा कोण जात नाही. मीच म्हटलं ना, माझीच पहिल्यांदा एवढ्या लवकर अशी ना सुट्टी झालेली आहे, म्हणजे जाऊन आलेली आहे. आणि मी पुढच्या महिन्यात पण जमलं तर जाईल किंवा नाही पण जाईन, असं काही नाही माझं. पण ह्यावेळेस मी जाऊन आले, कारण आता तेजस आल्यानंतर त्याला पण नेलं पाहिजे त्याच्या तिकडच्या आजी आजोबांकडं. मग नंतर तेव्हा बघू कसं कसं होतं, किंवा त्याला 8 दिवस सोडून येईन, तो राहील. आणि आधी तिला काय 2-4 दिवसात मी घेऊन येईल, कारण मला नाही वाटत की राहील वगैरे, कारण इकडं खूपच गोंधळ झालेला आहे. तर बघा तिकडचं सगळं आवरलं. किती जरी आपल्याला हे असलं ना, 4 दिवस मी तिथं काहीसुद्धा केलं नाही माहिती आहे का. माहेरी म्हणजे नाहीच, आता कुठली जरी आई असली तर बघा आपल्याला कितीही वयस्कर आई असो, तरणी म्हणजे एक मध्यम वयाची असो, कशी असो, त्या आयाच काम करतात. जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा नाहीच काय असं करून देत. मी कशा भांडी 3-4 दिवस घासली नाहीत, कपड्यांचा काही प्रश्नच नाही, काहीच नाही. कुठे काय तर थोडासा स्वयंपाक केलं तर तेच एक हे असतं, सुख असतं पोरींना माहेरचं, दुसरं काय असतं, तेवढंच असतं. पण चला ठीक आहे. आणि ना आता इथं बघा थोड्याशा मुंग्या झालेल्या, तर माझं जे केकचं सामान मी असंच ठेवून गेलेली ना, तर त्याला पण ना थोड्या थोड्या वरून मुंग्या लागलेल्या, नशीब आत गेल्या नाहीत. मग ते सुद्धा केकचं सगळी पावडर काढली आणि केक करायचेच झाले नाही. केव्हा एकदा सामान आणले, अजून मी केक केले नाहीत. पण तेजस आल्यावर आता नक्की ते करूनच टाकणार, छोटे कप केक वगैरे असे बनवून टाकेन आणि ते पीठ वगैरे संपेल. तर इथं ना मिस्टरांनी खडू वडलेला होता जास्त, त्याच्यामुळे तिथं मुंग्या भरपूर मेलेल्या अशा म्हणजे पडलेल्या दिसल्या. मग ते सगळं असं क्लीन करून घेतलं. बाकी काही तिथं धूळ वगैरे घाण अशी चिकट वगैरे नव्हतं, फक्त मुंग्यांचं ते खडू वडल्यामुळे मुंग्या तिथे पडलेल्या. मग ते सगळं असं झाडून घेतलं. आणि हे सगळं केल्याशिवाय तर मला काही चैन पडत नाही, म्हणजे बरं नाही वाटत ते किती जरी स्वच्छ. आणि काही घरात पसारा घाण असं काही नव्हतं त्याच्यामुळे, कारण मिस्टर पण सकाळी जातात संध्याकाळी येतात, आणि कधीही त्यांनी काय बनवलं किंवा काय त्यांचं जेवणाचं वगैरे ताट काही असेल तर ते स्वतः लगेच घासून टाकतात, अजिबात काहीच ठेवत नाही. कोणतंही पातेलं वगैरे म्हणजे फोडणी द्यायला किंवा जेवण जरी असलं मिळत असलं तरी त्यांना काय बनवून खायचं असेल, काय खायचं असेल तर जर काय एखादी गोष्ट त्यांनी बनवलीच असेल तर ते भांडी बिंडी स्वच्छ घासून ठेवतात, अजिबात एक भांडंसुद्धा नाही ठेवत. मग आता म्हटलं तेवढंच, मग गॅस कट्टा पण लागलंच, कारण खडू ओढलेला होता ना, म्हणून म्हटलं सगळा गॅस कट्टा आता स्वच्छ धुवून काढावा अशा पद्धतीने. आणि बोलता बोलता तेच की ताई तुम्ही सगळ्या ताईंनी मला भरपूर कमेंट केल्या, अगं का नाहीत, आता जवळजवळ 10-12 दिवस झाले आपला व्हिडिओ नाही, शॉर्ट्स व्हिडिओ नाही, काही नाही. आता मात्र कंटिन्यू रेग्युलर व्हिडिओ येतील, पण आता काय दाखवावं असा प्रश्न पडला, कारण आता घरात कोणच नाही, मी आणि अनुष्का. जरा तेजस आल्यावर थोडं घर भरल्यासारखं होईल, मग थोडंसं असंही होईल. आणि मी पण का आजच आले ना, तर मला पण ना दिवसभर करमलं नाही, मला पण रात्री आदितीची आठवण आली आणि कसं तरीच एकदम झालं. आणि फोन तिला केला तर ती झोपेत होती, मग ती म्हटली मी जेवली मम्मी झोपते आईबर बोल. मग ती काही माझ्याशी जास्त बोलली नाही. आणि बघूया आता कसं कसं होतंय तिचं पण. तोपर्यंत बघा इकडं माझा सगळा गॅस कट्टा असा स्वच्छ धुवून झाला आणि एवढं काम झालं ते एकदम बरं वाटलं. आणि आधी तिची गंमत आता पुढे ऐका.
तर गरमी बघू शकता, इतकं गरम होते ना, गॅस कट्टा माझा सगळा क्लीन करून झाला स्वच्छ बघा. म्हणजे त्याच्यावरती मुंग्यांनी सगळं खडू वडलेला असेल मिस्टरांनी, मग ते मुंग्या सगळ्या मरून पडलेल्या होत्या म्हणून धुवूनच टाकला. आणि एक म्हणजे बोलायचं, कारण मी दुपारी दाखवलं की अनुष्का शांत झोपली, ती झोपली चांगली 1.5 2 2.5 तास झोपली. पण झोपल्यानंतर अशी जी उठून रडली, अशी अनुष्का रडले ना, मला नाही वाटत, मला वाटतं उद्याच मला आधी तिला फोन करून सांगायला लागेल माहेरी की तिला पाठवून द्या, सोडायलाच लावली पाहिजे, कारण अनुष्का राहूच शकत नाही. तर मला असं एकदम झालं की दोन बहिणींची अशी ताटातूट असं केल्यासारखं झालं. तर त्या असल्या ना मस्त भांडतेत, कसल्या भांडतेत, भयानक भांडतेत, मारतेत एकमेकीला, केस ओढतेत, रिमोटसाठी किती भांडतात, सायकलीसाठी त्यांची भांडणं असतात दोघींची रोज, म्हणजे एक सेकंद सुद्धा असं ते थोडा वेळ बसत नाहीत. किंवा घरात असल्या तरी भांडणं लागली तर अनुष्काला हिंडायची सवय, मग ती हिंडत असते खाली आमच्या इथं आणि आधी ती वर टीव्ही बघत असते, तर एवढं काही नसतं. पण झोपेतून उठल्यानंतर मग मी म्हणलं आदितीची आठवण येते का, तर अनुष्का करून जी उचलून जी रडली, इतकी रडली की मला आता संध्याकाळी आईला फोन केला पाहिजे आणि आदिती पण मग काय करत्या बघितलं पाहिजे. मग तिला कसं तरी गुंतवलं. आता पलीकडं जावेचा मुलगा आहे, तिला म्हटलं तुझ्या मित्रांच्या तिला खेळायला घे. दुसरा एक मोठा दादा आमचा, त्याला म्हणजे तिनं सांगितलं मी त्याच्याकडं माझी सायकल नीट करून घेऊ का, तर तिला त्याच्यात आता गुंतवले, ती सायकल खोला काय करायचं ती करा म्हणून. पण मला इतकं असं हे झालं ना दुपारी, म्हटलं मला अंदाज होताच, कारण ह्याच्या आधी कधीच आदिती अनुष्काला मी आज पहिल्यांदा आदितीला तिथं तसं ठेवलेलं आहे, नाहीतर कधीच ती राहिली नसेल नाही. कारण म्हणजे असं माहेरच्या कुठल्याच माणसांपाशी ती मुलींना ठेवलेलं नाही मी. हा तेजस मात्र फक्त माझ्या आईकडंच चांगला कितीही महिने राहतो, कारण त्याला माझ्यापेक्षा जास्त ती आईची जोड असते. सुट्टीला आलं किंवा सुट्टी लागली की त्याला राहायचंच असतं, तो चांगला राहतो फक्त आईजवळ. इतर त्यालाही दुसरं कुठं नेलं ना तर तोही व्यवस्थित राहत नाही, तेजस सुद्धा मोठा असून पण.
आणि ह्या दोघींचं तर असं मला आज म्हणजे समजलं मला की नाही राहू शकणार या. तर आता मी फोन संध्याकाळी करीन, आधी ती काय करते आणि बघते उद्याचा दिवस हे ते, मग नाहीतर सोडायला लावणार आहे. म्हणजे खरं मला अंदाज होताच, माझी जी मुलं आहेत ना तिन्ही पण इथं मी सासरी 15 दिवस सोडून कुठे गेली ना तर सासरी मी नसताना राहणार ती इथं, कारण इथल्या माणसांची त्यांना चांगली सवय आहे. मी नसली तरी मम्मी चालती सासरी, पण असं कुठल्या पाहुण्यांच्यात किंवा असं माहेरी सुद्धा म्हटलं ना तर तेजस एकटाच माझा आईजवळ माझ्या राहू शकतो. बाकी ह्या आदिती अनुष्का माझ्याशिवाय दोघी माझ्या आईजवळ पण राहणार नाहीत, हे मला पण चांगलं म्हणजे कळे. कुणीही कुठंच पाठवून त्यांना शक्यच नाही, त्या राहणारच नाहीत. तेजस पण राहिला तर फक्त आईजवळ राहील, दुसऱ्या कुणीही कुठेच त्याला पाहुण्यांच्यात सोडायला म्हणजे तो तसा राहू शकणार नाही. मात्र ह्याच्या विरुद्ध आहे. इथं मी 15 दिवस जर मी म्हटलं ना मी कुठे तर जाते आणि तुम्ही इथं घरात राहायचं, बाकीची माणसं आहेत, तर माझी पोरं इथं त्यांच्या घरात बिनधास्त राहू शकतात. म्हणजे आता ती सवयीचा भाग असेल किंवा आमच्या घरात आता भरपूर माणसं आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही, तर भरपूर मोठी झाली तर मला ते असं रुक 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 असं म्हणतात ना मनात असं धाकधूक धाकधूक, ते तसं व्हायला लागले. ती उगाच तोंड एवढं बारीक, आणि तिला अनुष्काला कसं आहे की जास्त खायला सुद्धा आवडत नाही, बिलकुल पण खायला आवडत नाही. मग मी तिला म्हणलं पाणीपुरी खाऊन ये जा, आईस्क्रीम खा जा, काहीतरी आण जा पुढनं, 10 रुपये देते 20 रुपये देते, कॅडबरी आणून खा, तुला काय खायचंय ते खा म्हणलं, वडापाव खा, नको मला काय खायचं नाही. मग ते आता सायकल दुरुस्त करत बसले. कलिंगड कापलं तर तिनं कलिंगड खाल्लं नाही काय नाही. पण आता बघू आजचा दिवस तसा कसा तरी काढायचा. पण माझ्या मनात मात्र मला असं डिस्टर्ब झालं, एकदम एकदम हलचल झाली कसं, आणि आता एकदम म्हणतात नाही कसं धडकी भरली, भीती वाटते तसं व्हायला लागलं. कारण असं मी पोरींना कधीच वेगळं केलेलं नाही. बघू आजचा दिवस, आजची रात्र उजडू दे, उद्या सकाळी बघूया काय होतंय आणि काय नाही. मग तिला मी आपला आधी तिला आणील, मग त्यांची ते खेळतील आपले. चला तर माझं काम राहिलं तेही आता कंटिन्यू करते. बाकी आता बऱ्यापैकी सगळी माझी म्हणजे एकदम स्वच्छ घरातलं सगळं क्लिनिंग काम सगळं झालेलं होतं. राहिलेली होती लास्ट आता किचनमधली फरशी पुसायची, तर ती पण म्हटलं पुसून घेऊया. आणि शेवट राहिलेला देवपूजा, देवारा पण सगळा मी घासून पुसून पुढे काढला. आणि हे एवढं आहे. तर आता निवांत रिलॅक्स राहावा सगळ्या ताईंनो, सुट्टी एन्जॉय करा, फिरायला जावा. फिरायला जाताना डेस्टिनेशन शोधताना व्यवस्थित शोधा, कारण जे काही आत्ता काश्मीरमध्ये झालेलं आहे ते बघून ना असं एकदमही झाले. आणि आपलीच मराठी माणसं सगळी अशी झालेली आहेत, म्हणजे त्यात जी गेलेली आहे त्यांना खरं तर मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली, पण श्रद्धांजली पण द्यायला सुद्धा धाडस होईना झाले. इतकी वाईट अवस्था ती झाली, इतकी वाईट परिस्थिती, नावं विचारून किंवा जात धर्म पंथ हे बघून मारण्यात आलं, त्याचं खूप वाईट वाटतं. आपण खरं मराठी माणसं जपतो, आपण इतका त्रास कुणाला इतका दुसऱ्या धर्माच्या माणसांना द्यायला जात नाही, पण दुसऱ्या धर्माची माणसं तसा विचार करत नाही. आणि आपली एवढी निष्पाप लोकं आणि घरातली सगळी करती धरती जी पुरुष होते त्याच लोकांना टार्गेट करून मारण्यात आलं. ते एक म्हणजे आपल्याला खरंच हे सांगताना खूप इझी वाईट वाटतंय, मनाला दुःख होतंय, पण सांगू शकतोय आपण, बोलू शकतोय, हे एवढं तरी आपल्याला हे आहे. पण ज्यांच्यावर वेळ आली, ज्यांनी ते भोगलं, त्यांना काय वाटत असेल आणि त्यांच्या घरात आत्ता काय असेल की एका एका घरातले म्हणजे कर्ते पुरुष किंवा सगळेच असं त्यांचं डिस्टर्ब तर हा शब्द किंवा आयुष्य उठणे हे पण म्हणजे त्यांनी ते डोळ्यानं बघितलं तेव्हा त्यांची तिथं अवस्था काय असेल आणि काय आपण तोंडानंच बोलू शकतो, ते आपण सहन नाही करू शकत. चला, देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबांना यातून सावरण्याची म्हणजे ताकद देवो, हीच आपण प्रार्थना करू शकतो. दुसरं याच्या व्यतिरिक्त काय करत नाही. करायचं असेल तर आता शासनाला याच्यावरती ठोस काहीतरी केलं ना तरच असं होईल, नाही तर माणसावरनं विश्वास आधी तर उठलेलाच आहे, पण आणखीन काही असं होईल की सगळंच बिघडेल, म्हणजे वातावरण सगळ्या आपल्या ज्या सृष्टीतलं वातावरण बिघडेल याच्यामुळे. माणूस हैवान आधीच झालेला आहे, त्यात डबल आणखीन वेगवेगळं काय काय होऊन बसेल. त्यामुळे शासनानं कडक पावलं उचलण्याची गरज आहे. पण आता काय माहिती होतंय का नाही, त्याच्यामुळे आपण फक्त बोलू शकतो, दुःख हळहळ करू शकतो, दुसऱ्या काहीच गोष्टी आपल्याकडं होणार नाहीत हे मात्र नक्की. इथून पुढं आयुष्यात आपल्यासाठी कोण योग्य आहे कोण अयोग्य आहे ह्या गोष्टी निवडताना त्या आपण आता माणसाने निवडल्या पाहिजे आहेत, तेव्हाच कुठे बदल होईल का नाही होईल तेही सांगता येत नाही. फिक्स आता काहीच धरू शकत नाही. चला, पुन्हा एकदा त्यांच्या सगळ्यांना म्हणजे ओम शांती, त्यांचं जिथं काही असेल ते शांत असावेत. तर इकडे शेवट राहिलेलं होतं माझं देवपूजेचं, देवपूजा वगैरे माझी झाली आणि आजचं जे गुरुवारचं शेवटी क्लिनिंग वगैरे सगळं घर बीर सगळं स्वच्छ झालं आणि देवपूजाही झाली. चला, व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना.